अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच 5 ऑक्टोबर शनिवार. खरं तर आज शारदीय नवरात्री उत्सवातील तिसरा दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज तिसरी माळ आहे आणि आज चंद्रघंटा मातेची पूजा करायची आहे. आजचा रंग हा राखाडी आहे आणि आज आपल्याला चंद्रघंटा मातेला निळ्या रंगाची किंवा गोकर्णाची जी फुलं आहेत ही अर्पण करायची आहेत. तसेच आजचा जो नैवेद्य आहे हा दुधाचा आहे. बघा, सकाळपासून प्रत्येकाच्या घरामध्ये आज असणाऱ्या तिसऱ्या माळीच्या सेवांची, उपायांची काही ना काही सुरुवात ही नक्कीच झाली असेल. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवातील या तिसऱ्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आहे लाल तांदळांचा. लाल तांदळांचा हा एक उपाय जर आज या तिसऱ्या माळीवरती तुम्ही केला तर लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचून येईल. तुमच्या घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे हे नष्ट होत जाईल. घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ही कुठेतरी कमी होत जाईल. तुमच्या मनात कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा ही नवरात्र संपण्याच्या आत माता लक्ष्मी आवर्जून पूर्ण करेल. बघा, नवरात्रीचे नवही दिवस माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, कुलस्वामीला जागृत करण्यासाठी, आई भगवतीचा आपल्या घरावरती आणि कुटुंबावरती आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नवरात्रीचे 9 दिवस खूप प्रभावी असतात. या नवही दिवसात माता लक्ष्मीचा प्रभाव हा या संपूर्ण पृथ्वीतलावरती खूप जास्त असतो आणि जेव्हा या 9 दिवसांमध्ये आपण तिची काही सेवा करतो तर त्या सेवेने माता लक्ष्मी ही आपल्याकडे प्रसन्न होते, आकर्षित होते. आणि जेव्हा माता लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न होते तेव्हा आपले जे दिवस आहेत ना, हे दिवस पालटायला लागतात, गरिबी संपायला लागते, कर्जातून मुक्तता व्हायला लागते आणि मनातील इच्छांची पूर्तता होत जाते. बघा, माता लक्ष्मीच्या प्रत्येक स्वरूपानुसार आपण 9 दिवस तिची पूजा करत असतो. आता आज चंद्रघंटा मातेची पूजा आहे, म्हणजे आज चंद्रघंटा मातेची आपल्याला पूजन करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, चंद्रघंटा मातेला जर सर्वात प्रिय असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे कुंकू. म्हणून लाल कुंकवात जर तांदळांचा हा एक उपाय करून तिला जर हे तांदूळ तुम्ही अर्पण केले तर तुमच्यावरती अखंड नवदुर्गांचा, चंद्रघंटा मातेचा, देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल. बघा, हा उपाय तुम्ही आज दिवसभरात कधीही करू शकता. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये तुम्हाला 108 तांदूळ घालायचे. मोजून एक एक तांदळाचा अख्खा असणारा जो दाणा असतो तो घालायचा आहे. असे 108 तांदूळ तुम्हाला ते कुंकवात घालायचे आहेत आणि तुम्हाला ते तांदूळ त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. ठीक आहे. यानंतर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं.
ज्याला आपण नागवेलीचं पान असं म्हणतो किंवा खाऊचं पान असं म्हणतो. हे विड्याचं पान घ्यायचं. विड्याचं पान सगळ्यात पहिले स्वच्छ धुवायचं. त्या विड्याच्या पानावरती हळदीने ह्रीम हा एक माता लक्ष्मीचा जो बीजमंत्र आहे हा मंत्र लिहायचा. समजा हे विड्याचं पान आहे, हा टोक आहे आणि हा देठाचा भाग आहे. टोक असा ठेवायचा, देठ आपल्याकडे ठेवायचा आणि त्याच्यावरती ह्रीम हा एक शब्द लिहायचा, हा मंत्र लिहायचा आणि हे विड्याचं पान आपल्या देवघरात जिथे अखंड दीपव्रत केलेलं आहे, जिथे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कुलस्वामिनीचा टाक किंवा मूर्ती असेल तर तिथे समोर बरोबर हे पान ठेवून द्यायचं. ठीक आहे. यानंतर आपण जे 108 तांदूळ घेतलेले आहेत त्यातील पहिला तांदूळाचा दाणा आपल्या या हातामध्ये, उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि तुम्हाला म्हणायचं आहे ओम चंद्रघंटा माताय नमः आणि तो तांदळाचा दाणा त्या विड्याच्या पानावर ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, ओम चंद्रघंटा माताय नमः हा मंत्र म्हणून पुन्हा तो तांदळाचा दाणा तिथे अर्पण करायचा. असे घेतलेले 108 जे तांदळाचे दाणे आहेत हे सगळे तांदळाचे दाणे तुम्हाला त्या विड्याच्या पानावरती अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. 108च्या 108 लाल रंगामध्ये मिक्स केलेले हे तांदळाचे दाणे तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला धूप दीप ओवाळायचं आहे आणि हे विड्याचं पान आणि त्याच्यावरती ठेवलेले हे 108 जे तांदूळ आहेत हे तुम्हाला संपूर्ण आजचा दिवस तिथेच लक्ष्मीच्या समोर ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे तुमचं सगळं आवरलं की त्याच्यानंतर हे विड्याचं पान त्या लाल तांदळांसकट उचलायचं, उचलून घ्यायचं. त्यामधील थोडेसे तांदूळ उजव्या बाजूला, थोडेसे तांदूळ डाव्या बाजूला. घरातले जे चार कोन, जे चार कोपरे असतात, उत्तर, पूर्व, दक्षिण आणि पश्चिम, या चारही दिशांना थोडे थोडे तांदूळ तुम्हाला फेकायचे आहेत. आणि त्याच्यानंतर राहिलेले जे तांदूळ आहेत हे राहिलेले तांदूळ त्या विड्याच्या पानासकट तुम्हाला कुठल्याही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे. तिथे जाऊन या विड्याच्या पानासकट विड्याचं जे पान आहे त्यामध्ये तांदूळ व्यवस्थित गुंडाळायचे आहे. त्याला लाल वगैरे धागा बांधला तरीही चालेल. आणि ही जी पोटली तयार होईल ना विड्याच्या पानाची, ज्यात लाल तांदूळ ठेवलेले आहेत, ही तुमच्या गावात आजूबाजूला कुठेही जिथे लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा नवरात्रीची स्थापना असेल, जिथे नवरात्राची मूर्ती आणलेली असेल तर तिथे उद्याच्या दिवशी जाऊन तुम्हाला ही विड्याच्या पानाची पोटली त्या लक्ष्मीच्या माता दुर्गेच्या चरणांना अर्पण करायची आहे आणि तुमची इच्छा सांगून तुम्हाला ती पोटली जी आहे ती तिथेच सोडून घरी यायचं आहे. बघा, आजच्या दिवशी जर हे लाल तांदूळ तुम्ही चंद्रघंटा मातेचं स्मरण करून, लक्ष्मीला स्मरण करून, लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करून जर उद्याच्या दिवशी तुम्ही जर हे तांदूळ लक्ष्मीच्या मंदिरात किंवा नवदुर्गेच्या ठिकाणी जर तुम्ही सोडून आणलात तर तुमच्या आयुष्यात कितीही कठीण असणाऱ्या इच्छा ही माता लक्ष्मी पूर्ण करेल, तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मकता नष्ट करेल आणि तुमच्या घराची भरभराट करेल.
जसे हे अभिमंत्रित केलेले तांदूळ तुम्ही घराच्या चार कोपऱ्यांना टाकाल, आपल्या घरातील जे चार कोपरे आहेत या चार कोपऱ्यांना जसे हे तांदूळ तुम्ही टाकाल ना, चहू बाजूने तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग सुरू होतील. चहू बाजूने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचा ओघ वाढेल. तुमच्या घरामध्ये न येणारा पैसाही येईल आणि तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती जी आहे ना ती सुधारतही जाईल. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. या नवरात्रीतील आजचा हा खास उपाय आहे. हा तिसऱ्या माळीवर करायचा उपाय आहे, कारण आज आपल्याला तांदूळही अर्पण करायचे आहेत, आज आपल्याला चंद्रघंटा मातेला कुंकूही अर्पण करायचं आहे आणि आज आपल्याला विड्याच्या पानांची माळही चंद्रघंटा मातेला अर्पण करायची आहे. मग जर या तीनही गोष्टी एकत्रित करून जर तुम्ही लक्ष्मीला अर्पण केल्या आणि सांगितलेला उपाय जर त्यासोबत केला तर नक्कीच तुमची सेवा सिद्ध होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि जेव्हा लक्ष्मी प्रसन्न होईल तेव्हा तुमच्या जीवनातील दुःख दारिद्र्य हे संपून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.